नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, नाही भेदाचे ते काम. जगन्मान्य जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान प्रसंगी देहू येथील मुख्य मंदिरात जमलेल्या वैष्णवांचा हा नेत्रदीपक असा नामजागर, ज्याला फक्त भक्तीच नाही तर शिस्तीची पण जोड आहे. या सोहळ्याचे वर्णन करायला यापेक्षा दुसरे योग्य शब्दच नाहीत. एकाच रंगात श्रीरंगात चिंब भिजल्याने मी पण संपलेले आहे. जेव्हा मी संपतो तेव्हाच भेदभाव संपून जातो आणि हे घडते ते फक्त विठुरायाच्या दर्शनाने. त्या दिशेने पडणारी ही पाव काही उत्साही पावले, तरीही काटेकोरपणे सांप्रदायिक शिस्तबद्ध पावलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.